हाय मित्रांनो, आज दुसरा श्रावण सोमवार चालू आहे. तर श्रावण सोमवारी, दुसऱ्या श्रावण सोमवारी तिळाचे शिवामूठ का वाहतात, कशा पद्धतीने वाहतात, कोणी व्हावी आणि कशा पद्धतीने करावं आणि हा व्रत कोणी करावा, कशा पद्धतीने करावा, तर आजच्या ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया आपण. चला.
श्रावण सोमवारी महिला शिवामूठ व्रत करतात. याला शिवमुष्टी व्रत असेही म्हणतात. हे व्रत केल्यामुळे महादेव आपली मनोकामना पूर्ण करतात अशी मान्यता आहे. 4 ऑगस्ट रोजी येणाऱ्या सोमवारी तीळ हा धान्याची शिवामूठ वाहायची आहे. यामुळे भगवान शंकराचा आशीर्वाद मिळतो आणि कार्य सिद्धीस जाते. शिवामूठ करण्याची पद्धत: विवाहानंतर पहिली 5 वर्षे श्रावण सोमवारी शिवामूठ व्रत केलं जातं. श्रावण मासात येणाऱ्या 4 सोमवारी 4 प्रकारचे धान्य शिवाला अर्पण केले जाते. विवाहानंतरची पहिली 5 वर्ष क्रमवार हे व्रत केले जाते. दुसऱ्या श्रावणी सोमवारी तिळाच्या शिवामूठ का व्हावी यामागे धार्मिक आणि पारंपरिक महत्त्व आहे. दुसऱ्या सोमवारी तिळाची शिवामूठ अर्पण केल्याने भगवान शंकर प्रसन्न होतात आणि भक्ताच्या मनोकामना पूर्ण करतात अशी श्रद्धा आहे. धार्मिक सांगते, तिळामध्ये अनेक औषधी गुणधर्म आहेत. तसेच तीळ हे पवित्र मानले जातात. त्यामुळे तिळाची शिवामूठ शंकराला अर्पण केल्याने आरोग्य, समृद्धी आणि सुखशांतता लाभते अशी मान्यता आहे, असे धार्मिक सांगते. श्रावण महिन्यात शंकराला दर सोमवारी शिवामूठ वाहण्याची फार जुनी पद्धत आहे.
सोमवारी संपूर्ण दिवस उपवास करावा. अनेक लोक हा उपवास सोमवारी सूर्यास्ताच्या आधी सोडतात, तर काही लोक तो दुसऱ्या दिवशी सोडतात. श्रावण सोमवारी सकाळी लवकर उठून नित्यकर्म उरकल्यानंतर शुचीभूत होऊन श्रावणी सोमवार व्रताचा संकल्प करावा. यानंतर शिवशंकराचे ध्यान करावे. जमल्यास शंकराच्या मंदिरात जाऊन दर्शन घ्यावे. शंकराला तिळाची शिवामूठ व्हावी. समुद्र मंथनानंतर बाहेर पडलेले विष भगवान शंकराने प्राशन केले आणि मनुष्य जीवाचा धोका टाळला. त्याचे ऋण फेडण्यासाठी श्रावणात सोमवारी ही तिळाची शिवामूठ वाहिली जाते. श्रावण सोमवारी तिळाची शिवामूठ वाहताना नमः शिवाय शांताय पंचवस्त्राय शूलिन्य शुक्रदिंडभुंडे महाकालयुक्ताय शंभे हा मंत्र म्हणावा. तुम्हाला माहीत असेल, पांढरा रंग शिवाला प्रिय आहे. म्हणून तर पांढऱ्या पांढऱ्या रंगाची फुले महादेवावर वाहिली जातात. महिला पांढरे वस्त्र परिधान करून शंकराची पूजा करतात. दुसरे शिवामूठ तीळ आहे. तीळ म्हटलं की आपल्याला आठवतं तिळाचा तेल. खास करून हिवाळ्यात तिळाचा वापर केला जातो. शांत आणि सौम्य प्रकाशासाठी तिळाचा तेलाचा दिवा लावतात. पंथी, समई किंवा नंदादीप यामध्ये तिळाचे तेल वापरलं जातं. म्हणून आपल्या सणावारात देखील धान्याचा खास वापर केला जातो. तीळ एक धान्य म्हणून तसेच त्यातून निघणारे तेल यामुळे शारीरिक आणि मानसिक फायदा होतो.
ज्या गोष्टी जगाने नाकारले त्याचा स्वीकार शंभू महादेवाने केला आणि तो सुद्धा अगदी आनंदाने. महादेवाकडे हीच प्रार्थना करतो की आमच्या जीवनात सुख समाधान राहो.
मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. जर ह्या पेजला नवीन आहे तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुमच्यासाठी नवीन नवीन गोष्टी घेऊन येतो, नवीन नवीन ब्लॉग घेऊन येतो. चला तर भेटूया आपण नवीन एक दुसऱ्या ब्लॉगला.